तब्बल एकशे अकरा वर्षांपूर्वीची संस्था, शाळा इमारतीच्या भिंतीला ठिकठिकाणी पडलेले तडे, अनेक ठिकाणी कोसळलेले स्लॅब, तुटलेल्या भिंती, तकलादू कठडे आणि कोणत्याही क्षणी पत्त्याच्या इमारतीसारखी कोसळू शकेल अशी अवस्था असलेली ही इंग्लिश स्कूलची इमारत. ही आहे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिकेची इंग्लिश स्कूल. तसा शहादा या जिल्ह्यातील सक्षम तालुका म्हणून ओळखला जातो आणि तालुक्याची मुख्य बाजारपेठ शहादा शहरात असल्याने या शहराचा विकास, आर्थिक उलाढाल, बाजारपेठेतील वर्दळ आणि शिक्षण संस्थांचा झालेला विस्तार हे सारे समाधानकारक वाटत असले तरी दुसरीकडे मात्र याच शहादा शहरातील नगरपालिकेच्या इंग्लिश स्कूलची इमारत अक्षरशः शेवटच्या घटका मोजते. विशेष म्हणजे पाचवी ते बारावीच्या वर्गातील तब्बल नऊशे पन्नास विद्यार्थी या इमारतीत शिक्षण घेत आहे. मग एवढ्या साऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाची कुणालाच पर्वा नाही काय, हा प्रश्न गांभीर्याने समोर येतोय. सन एकोणीसशे तेरा साली स्थापन झालेल्या या शाळेला तब्बल एकशे अकरा वर्ष झालीत. इतक्या वर्षांनंतरही अशा जीर्ण, तकलादू आणि धोकेदायक इमारतीत शाळा भरविली जाते हे त्याहूनही गंभीर. शाळा इमारतींचे स्ट्रक्चर ऑडिट होत नाही काय? इमारतीला ठिकठिकाणी भेगा पडल्यात, लोखंडी सळ्या बाहेर आल्यात, ठिकठिकाणी स्लॅब कोसळलाय. मग हे सारे नजरेला दिसत असताना पालिका प्रशासनाला का दिसत नाही? सेक्शन मंडळ अथवा शालेय शिक्षण समिती नेमके करते तरी काय? रस्ते गटारींवर लाखोंचा खर्च केला जातो, मग तब्बल साडे नऊशे विद्यार्थी प्रत्येक मिनिटाला धोक्यात जगत असताना याकडे लक्ष का दिले जात नाही? याबाबत विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियाही बोलक्या आहेत.
माझं नाव गणेश हिम्मत पवार आहे. ही शाळा खूप जीर्णात आली आहे. हे स्लॅब खूप पडणार असं वाटतं आम्ही शिकतात तर. हे आम्हाला भीती वाटते, लवकरात लवकर शाळा ब दुरुस्त करावयास.
आम्हाला
कितवीला आहे तू मग?
आ अकरावीला.
मी विलास संजय पवार इथं अकरावीत शिकलो आहे. हे पूर्ण शाळा निर्माण झाली आहे. केव्हा पण पडू शकतो असे आम्हाला भीती वाटते, म्हणून जल्दी जल्दी दुरुस्त करा अशी आमची विनंती आहे.
अर्थात शाळेच्या नवीन इमारत मंजुरीसाठी दोन वर्षांपासून अनेक पक्ष संघटना झगडताय, आंदोलनही झाली, परंतु हा विषय राजकीय नसून प्रशासन आणि शासनाच्या मानसिकतेचा आहे. भलेही यात काही तांत्रिक त्रुटी असतील, पण विद्यार्थ्यांच्या जीवापेक्षा कागदावरचे नियम जास्त महत्त्वाचे आहेत काय, असा पालकांचा सवाल आहे. स्पेशल रिपोर्ट Zep Marathi, प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, Zep Marathi, शहादा.